ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व भारतीय बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काहीही खर्च येत नाही व बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ विना अडथळा पाहता येतात व चॅनलवरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला यूट्यूबतर्फे नोटिफिकेशन मिळते. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्याची मनापासून इच्छा आहे, त्यांनी आर्थिक प परिस्थिती सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान देणाऱ्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलला बराचसा वेळ द्यावा. म्हणजे सर्व झालेले व नवीन येणारे सर्व व्हिडिओ संपूर्ण पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. तर मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होता येते याची बऱ्यापैकी आपल्या देशात जागृती झाली आहे. त्यासाठी डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु मित्रांनो, फक्त डीमॅट काढून किंवा कोणताही अभ्यास न करता कुणीतरी सांगितले म्हणून शेअर्स खरेदी केले तर नफा होईलच याची खात्री नाही. परंतु एखाद्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करून शेअर्स खरेदी केले तर त्यातून नफा होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढते. मित्रांनो, शेअर्स गुंतवणूक करण्यासाठी त्या शेअर्सच्या कंपनीचा अभ्यास केला पाहिजे हे सर्वांना पटते, परंतु अभ्यास काय करावा हे माहीत नसते. तरी आज मी तुम्हाला I T services and consultancy सेक्टरमधील टॉपच्या कंपन्यांपैकी एक असलेल्या INFOSYS ह्या कंपनीचा अभ्यास व INFOSYS ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे का या याचे विश्लेषण असलेला निष्कर्ष सांगणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहावा ही विनंती. मित्रांनो, INFOSYS ही कंपनी आपल्या संपूर्ण मार्केटमधील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने बलाढ्य असलेल्या कंपन्यांपैकी सहाव्या नंबरची कंपनी आहे.
सध्या तिचे मार्केट कॅपिटल सुमारे सात लाख सत्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावन्न करोड रुपये इतके प्रचंड आहे. मित्रांनो, प्रत्येक कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे स्वतंत्र वही करून लिहून घेतले तरी चालतील, कारण मी भरपूर कंपन्यांचे ॲनालिसिस आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो, आजची कंपनी आहे INFOSYS. इन तर INFOSYS कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे पाहण्यासाठी पुढीलप्रमाणे सहा मुद्द्यांचा अभ्यास करावे करावा लागेल. तसेच तुम्ही कमेंटमधून सांगाल त्या कंपन्यांचे सुद्धा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एखादी कंपनी आहे व ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे याचा अभ्यास हवा असल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीवर सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करावीत ही विनंती. तर INFOSYS कंपनीचा अभ्यास चालू करू. मित्रांनो, आज तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपण अभ्यास चालू करू. मित्रांनो, अभ्यासाचा प्रथम मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व सेक्टर. तर ते आहे, आजच्या कंपनीचे नाव आहे INFOSYS व INFOSYS ही company I T services and consulting सेक्टरमधील टॉपची company आहे. मित्रांनो, INFOSYS कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या अनुक्रमे पुढीलप्रमाणे आहेत: H C L Tech, Tech Mahindra, T C S, Wipro Wipro Bir Birla software. तर मित्रांनो, INFOSYS कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या कंपन्या व अजून असंख्य कंपन्या आहेत. तर मित्रांनो, INFOSYS कंपनीच्या अभ्यासाचा पुढील मुद्दा मुद्दा क्रमांक दोन पाहू, चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू. मित्रांनो, INFOSYS कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे आजची किंमत आहे अठराशे बहात्तर रुपये. तिसरा मुद्दा बावन्न आठवडे हाय लो, म्हणजे बावन्न आठवड्याची INFOSYS कंपनीची जास्तीत जास्त उच्चतम किंमत म्हणजे हाय व कमीत कमी किंमत म्हणजे लो. तर मित्रांनो, INFOSYS कंपनीचा बावन्न आठवडे म्हणजे सुमारे तेरा महिन्यांचा हाय आहे एकोणीसशे तीन रुपये व लो आहे तेराशे एक्कावन्न रुपये. मित्रांनो, कंपनीच्या किमती किम किमती किमतीनुसार असेच दोन वर्षे मागं गेल्यास INFOSYS कंपनीचा दोन वर्षाचा हाय होता एकोणीसशे तीन रुपये व लो होता अकराशे पंच्याऐंशी रुपये. किमतीच्या दृष्टीने असेच अजून मागे पाच वर्ष गेल्यास INFOSYS कंपनीचा हाय किंमत होती एकोणीसशे त्रेपन्न रुपये व लो किंमत होती पाचशे नऊ रुपये. मित्रांनो, पुढचा चौथा मुद्दा आहे बाजार मूल्य. बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे आजची किंमत गुणिले त्या कंपनीचे मार्केटमध्ये असलेल्या सर्व शेअरची संख्या. तर मित्रांनो, INFOSYS कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे सात लाख सत्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावन्न करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा आहे मागील चार वर्षांचा नफा. मित्रांनो, INFOSYS कंपनीला दोन हजार चोवीस साली सव्वीस हजार चो सव्वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली चोवीस हजार एकशे आठ करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली बावीस हजार एकशे सहा करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली एकोणीस हजार चारशे तेवीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. सहावा मुद्दा आहे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, INFOSYS कंपनीमध्ये म्हणजे INFOSYS कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर प्रमोटर होल्डिंग आहे सुमारे चौदा पॉईंट एकसष्ट टक्के, एफ आय आय होल्डिंग आहे बत्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के व डी आय आय होल्डिंग आहे सद सदतीस पॉईंट एकोणसाठ टक्के. तर मित्रांनो मित्रांनो INFOSYS कंपनीचे सर्व सहा गोष्टींच्या मुद्द्याचा अभ्यास केल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कंपनीचा नेट प्रॉफिट चार वर्षापासून सतत वाढत आहे. त्यामुळे मागील पाच वर्षापासून कंपनी किम कंपनी किमतीचा नवीन नवीन हाय बनवत आहे. म्हणजे दोन वर्षापूर्वी अकराशे पंच्याऐंशी रुपये, पाच वर्षापूर्वी पाचशे नऊ रुपये किंमत असलेला INFOSYSचा शेअर्स आज अठराशे बहात्तर रुपयेला मिळत आहे. म्हणजेच त्या शेअरची किंमत नेट प्रॉफिटप्रमाणे सतत वाढत आहे. निष्कर्ष क्रमांक दोन, प्रमोटर होल्डिंग फक्त चौदा पॉईंट एकसष्ट टक्के आहे. सर्वात मोठा shares holder D I I म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. मित्रांनो, डी आय आयमध्ये कोण कोण येतं? तर डी आय आय म्हणजेच म्युच्युअल फंड संस्था, एल आय सी, सरकारी संस्था, सहकारी संस्था, म्हणजे ज्या एकत्र मिळून कंपनीमध्ये शेअर शेअरची गुंतवणूक करतात अशा संस्था, तर त्यां त्यांचाच डी आय आयमध्ये समावेश होतो. निष्कर्ष क्रमांक तीन, नेट प्रॉफिटच्या दृष्टीने वार्षिक विश्लेषणानुसार कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग फक्त चौदा पॉईंट एकसष्ट टक्के असल्या कारणाने उत्तम नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे सुमारे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असते. कोणत्याही कारणाने शेअर बाजारात मंदी असल्यामुळे शेअरची किंमत बावन्न वीक हायपासून खाली आल्यास इन्फोसिसचा शेअर्स टप्प्याटप्प्याने घेण्यास हरकत नाही. मित्रांनो मित्रांनो इन्फोसिसचं शेअर होल्डिंग जर बघितलं तर INFOSYS कंपनीचा मालक म्हणजे सर्वात मोठा share holder D I I आहे आणि प्रमोटर होल्डिंग खूपच कमी आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने जर बघितलं तर INFOSYS कंपनी ही गुं किमतीच्या दृष्टीने गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने जर बघितलं तर कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य असली तरी उत्तम नाही. मित्रांनो, INFOSYS कंपनीचा व्हिडिओ, INFOSYS कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट करा व आपल्या प्रियजनांशी जास्तीत जास्त INFOSYS कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती.